नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आपल्या सर्वांकडेच असे ढीगभर कपडे असतात, परंतु त्या कपड्यांची आपण व्यवस्थित घडी काही घालून ठेवत नाहीत आणि त्यामुळे कपाटामध्ये देखील भरपूर असा पसारा दिसतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुठे ट्रॅव्हलिंगमध्ये जायचं असेल त्यावेळेस देखील बॅ बॅगमध्ये एवढे कपडे ठेवण्यासाठी पुरेशी जागा नसते. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने छोट्यात छोटी कमी जागेमध्ये बसतील अशी या कपड्यांची सर्व कपड्यांची मी या ठिकाणी तुम्हाला घडी तयार करून दाखवणार आहे. मी याआधी देखील व्हिडिओ अपलोड केलेला होता ज्यामध्ये तुम्हाला भरपूर अशा लेगिन्सच्या म्हणा किंवा कुर्तीच्या वगैरे ज्या घड्या आहेत त्या पाहिजे होत्या, म्हणून मी या ठिकाणी आज अगदी युनिक आणि वेगळ्या पद्धतीने भरपूर कपडे मावतील अशा प्रकारच्या छोट्या साईजच्या घड्या कपड्यांच्या करून दाखवत आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारास नक्की शेअर करा. तर बघा, सुरुवातीला आपण लेगिन्सची घडी कशी घालायची ते या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, दोघांची साईड आहे ते एकावर एक आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता बघा, जो वरचा जो भाग आहे कमरेच्या साईडचा अगदी थोडासा छोट्या आकारामध्ये आपल्याला फोल्ड करायचा आहे. व्हिडिओमध्ये जसं दिसतंय सेम त्या पद्धतीनेच ही फोल्डिंग करायची आहे. त्यानंतर पायाकडचा भाग देखील अशा पद्धतीने वरच्या पर साईडपर्यंत फोल्ड करायचा आहे. त्यानंतर जेवढा भाग उरतोय तेवढा अगदी छोट्या साईजमध्ये फोल्ड करून कमरेचा भाग जो आहे त्या ठिकाणी एक पॉकेट तयार होतं, त्या पॉकेटमध्ये आपल्याला तो टाकायचा आहे. आणि बघा, अगदी सोप्या पद्धतीने लेगिन्सची जी घडी आहे ती तयार झालेली आहे आणि ही लेगिन्स माझी आहे, त्यामुळे बघा आपण इतकी मोठी लेगिन्स जी आहे ती अगदी छोट्या घडी घडीत लेगिन्सची या ठिकाणी तयार केलेली आहे. अशा कितीही लेगिन्स तुम्ही एका ठिकाणी ठेवू शकतात, कमी जागेमध्ये भरपूर लेगिन्स तुमच्या मावतील. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. त्यानंतरची दुसरी घडी आहे ती म्हणजे कुर्तीसाठी. सर्वच जणांकडे भरपूर अशा वेगवेगळ्या रंगाच्या वेगवेगळ्या प्रकाराच्या कुर्ती असतात आणि त्या ठेवायला भरपूर अशी जागा देखील आपल्याला लागते. पण आज आपण कुर्तीला खराब देखील होणार नाही अशा पद्धतीची घडी या ठिकाणी घालणार आहोत. पण त्या अगोदर बघा, मी ही कुर्ती ऑनलाईन घेतलेली आहे आणि हिची किंमत आहे फक्त चारशे रुपये. पूर्ण वर्क आहे, तिला चमक आहे. तुम्हाला जर हवी असेल तर कमेंट करून नक्की कळवा, मी तुम्हाला त्याची लिंक जी आहे ती प्रोव्हाइड करील. आणि बघा, अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित याची फोल्डिंग करायची आहे. समोरील साईडने ज्या स्लीव्ज आहे त्या बाहेरील बाहेरच्या साईडने काढून ठेवायच्या आहेत, त्या आतल्या साईडला फोल्ड बिलकुल करायच्या नाही आहे. त्यानंतर बघा, जेवढा पण वर्कचा काही भाग होता कुर्तीचा तो आतल्या साईडला असा ठेवलेला आहे, जेणेकरून आपली कुर्तीचा जो वरचं जे डा वर्कचं काम असतं ते कधी काळा होणार नाही किंवा खराब होणार नाही. यासाठी मी सर्व वर्कचा जो भाग आहे तो आतल्या साईडला फोल्ड केलेला आहे. आणि बघा, अगदी छोट्या आकाराची या ठिकाणी मी जी कुर्तीची जी घडी आहे ती तयार करून घेतलेली आहे. आता ज्या स्लीव्ज आहे त्या देखील अशा पद्धतीने फोल्ड करून साईडला एक पॉकेट राहतं, त्या पॉकेटमध्ये व्यवस्थित ठेवायचे आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एक छोटीशी कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली एक छोटीशी छान अशी ओळख देखील होईल. आणि बघा, अतिशय सोप्या पद्धतीने आपण ह्या कुर्तीची घडी जी आहे ती तयार केलेली आहे आणि कमी जागेमध्ये तुम्ही अशा प्रकारच्या भरपूर कुर्त्या ठेवू शकतात. याला इस्त्री देखील करण्याची गरज नाही, चुरगळत देखील नाही. आणि बघा, ज्याचं ते वर्क आहे ते देखील आतल्या साईडला गेलेलं आहे. त्यानंतरची दुसरी घडी आपली या ठिकाणी होते ती म्हणजे स्वेटरसाठी. आता स्वेटरचा वापर आपण हिवाळ्यामध्येच करतो आणि बाकीच्या ऋतूमध्ये कपाटामध्ये आपण हे स्वेटर ठेवून दिलेलं असतं. एका माणसाचे आपल्या घरामध्ये भरपूर असे स्वेटर असतात. तर बघा, अशा पद्धतीने जर तुम्ही स्वेटरची घडी घालून ठेवली तर अगदी कमी जागेमध्ये तुम्ही भरपूर असे स्वेटर ठेवू शकतात. व्यवस्थित आपल्याला फोल्ड करायचा आहे. त्यानंतर वरचा जो गळ्याच्या साईडचा भाग आहे तो देखील आपल्याला अशा प्रकारे फोल्डिंग करून घ्यायचा आहे. स्लीव्ज मी बाहेरच्या साईडनेच ठेवलेले आहे. आणि बघा, हा खालचा देखील भाग आपल्याला त्या भागावरती समोरील भागावर ठेवायचा आहे. आणि ज्या स्लीव्ज आहे त्या या साईडची स्लीव्ज दुसऱ्या साईडला आतमधल्या पॉकेटमध्ये घालायचे आहे आणि खेचून घ्यायचे आहे. यामुळे काय होतं की जे आपण घडी घातलेली आहे, जोपर्यंत आपण स्वतःहून या स्वेटरची घडी काढत नाही तोपर्यंत ही घडी आहे अशीच राहते, अजिबात निघत नाही. आणि बघा, अगदी कमी जागेमध्ये आपण हे स्वेटर जे आहे ते भरपूर असे स्वेटर एका ठिकाणी ठेवू शकतो. I hope की तुम्हाला ही पण घडी नक्की आवडली असेल, नक्की ट्राय करून बघा. त्यानंतरची दुसरी घडी आपली या ठिकाणी होते ती म्हणजे अशा काही तुमच्याकडे मुलींचे म्हणा किंवा तुमचे स्वतःचे वन पीस असेल, शॉर्ट ड्रेस असेल, लाँग ड्रेस असेल, घेरचा फ्रॉक असेल, त्याची घडी आपण कशी घालायची ते बघूया. तर बघा, वरचा स्लीवचा भाग असा फोल्ड करायचा आहे. त्यानंतर कमरेपर्यंतचा जो भाग आहे तो देखील खालच्या साईडने फोल्ड करायचा आहे. आणि जेवढा काही घेर असेल ड्रेसचा तो देखील घेर आपल्याला असा फोल्डिंग करून घ्यायचा आहे. त्यानंतर याचा व्यवस्थित सेंटर पकडून एक फोल्ड करायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे. तुम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये जितकं अवघड दिसतंय तेवढं बिलकुल नाही आहे. ज्यावेळेस तुम्ही हे करून बघाल त्यावेळेस तुम्हाला वाटेल की भरपूर हे सोपं आहे. आणि बघा, व्यवस्थित वरच्या साईडची फोल्ड करून घ्यायचं आहे आणि खालच्या साईडला एक पॉकेट असतं, त्या पॉकेटमध्ये आपल्याला हा वरचा भाग अशा पद्धतीने ठेवायचा आहे. आणि बघा, रिझल्ट तुमच्या समोर आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपली ही जी घडी आहे ती तयार झालेली आहे. कमी जागेमध्ये तुम्ही अशा प्रकारच्या भरपूर कपडे ठेवू शकतात, लेगिन्स म्हणा, टॉप म्हणा. आणि मी याआधी देखील टी शर्टच्या, शर्टच्या, साडीच्या घड्या तुम्हाला चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेले आहे, ते सुद्धा तुम्ही एकदा चेकआउट करू शकता. आता त्यानंतर आपण अंडरवेअर आणि बनियानची घडी देखील या ठिकाणी घालणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि बघा, अगदी छोटीशी आपली अंडरवेअरची या ठिकाणी जी घडी आहे ती तयार झालेली आहे. सेम त्याच पद्धतीने आपण बनियानची देखील या ठिकाणी घडी घालणार आहोत. व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित स्किप न करता स्टेप बाय स्टेप जर बघितला तर तुम्हाला व्यवस्थित या ज्या घड्या आहे त्या व्यवस्थित समजतील. अगदी सोपी पद्धत आहे. एखादं काही समजलं नाही तर मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि खूप मोठा व्हिडिओ होऊ नये त्यामुळे मी पटपट तुम्हाला या घड्या दाख करून दाखवत आहे, जेणेकरून व्हिडिओ खूप जास्त लाँग होईल. तर बघा अशा पद्धतीने आपण अतिशय सोप्या पद्धतीने बनियानची देखील या ठिकाणी घडी तयार केलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ जर समजत नसेल तर मी नेक्स्ट टाईमला देखील या ठिकाणी व्यवस्थित घड्या घालून तुम्हाला हळूवारपणे व्हिडिओ तयार करून दाखवेल. तर बघा त्यानंतरची दुसरी घडी आहे ती म्हणजे आपल्याकडे असा पंजाबी ड्रेस असतो ज्याला ओढणी, पॅन्ट आणि वरचा टॉप अशा सर्व जे असतात, परंतु आपण कधी काय होतं की आपला टॉप सापडतो, पॅन्टही सापडते, ओढणी हरवते किंवा कधी पॅन्ट हरवते, अशा प्रत्येक प्रॉब्लेमला आपण फेस करत असतो. तर बघा आज आपण या तिघही जे आहे ते एकाच ठिकाणी ठेवणार आहोत. तर बघा व्यवस्थित आपल्याला अशा पद्धतीने याची फोल्डिंग जी आहे ती करून घ्यायची आहे. सुरुवातीला आपण जो टॉप आहे त्याची फोल्डिंग करत आहोत. तर बघा व्यवस्थित अशी बारीक घडी जी आहे ती मी तयार करून घेत आहे, जेणेकरून कमी जागेमध्ये हे हा जो ड्रेस आहे तो बसेल आणि याला विस्तारी करण्याची बिलकुल गरज पडत नाही. अगदी चुरगळत वगैरे काहीच नाही. आणि काही लोक भरपूर अशा कमेंट करतात, निगेटिव्ह कमेंट करतात, तर प्लीज तसं करू नका. मी फेक असं काहीच दाखवत नाही. जे आपल्या कामाचं आहे, जुन्या वस्तूंपासून नवीन वस्तू तयार करण्याचं म्हणा किंवा अशा युजफुल काही hacks असतात तेच मी तुमच्यासोबत शेअर करत असते. त्यामुळे वाईट कमेंट करण्याआधी एकदा तरी विचार नक्की करा. तर बघा पॅन्टची देखील आपल्याला अशाच प्रकारे व्यवस्थित घडी तयार करून घ्यायची आहे. अगदी सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर प्लीज मित्रपरिवारास देखील शेअर करा. आता बघा जी पॅन्ट आहे त्या पॅन्टमध्ये इथं मोठा कप्पा तयार होतोय, त्या कप्प्यामध्ये आपण ओढणी आणि वरचा जो टॉप आहे तो देखील असा ठेवून देणार आहे. आणि बघा एकाच ठिकाणी आपली पॅन्ट, टॉप आणि वरचा पॅ जी ओढणी आहे ती देखील आपली या ठिकाणी पॅक झालेली आहे. लाईक करा, शेअर करा. चलो बाय.